चल चल पटक्यास.
काय हो?
ही काय तुझा खपकर नाही इथं नेऊन.
मग करते की.
काय करते? 2 दिवसापासून सांगतो तुला, ही इचून घे इचून घे.
मग काय घरात बसली होती काय? घरची कामं करत नव्हती वे?
अरे घरच्या कामापेक्षा हे महत्वाचं आहे ना.
मग करते की.
तुला सांगाय का येडा आहे मी?
कुठं येडा मी कुठं येडा म्हणलं तुम्हाला? 2 दिवस तर झाले ना, जास्त कुठं राहील झाले तेव्हा.
आता सगळं वापसा निघून गेल्याच्या पुढे पेरायचं की?
नाही करू की, एक दिवसाचं काम आहे.
मग कवा करायची?
आज करू.
काय आज करू?
हा
हे तुला येत आहे सांगितलं होतं, ह्याच्यामुळे 2 दिवस पेरणी पुढे गेली.
अहो घरची कामं होती. हा एक तर मम्मी पप्पा बाहेर गेले ती तुमची घरची कामं लागत नाही, तुमचं एक लक्ष नसते, तुम्ही बाहेर असताव.
अरे घरचे काम काय दिवसभर येतात का काय तवा?
हा मग दिवसभरात असते, कमी कामं नसते ती घरी.
आता जर आज पाऊस आला तर तुला ना असं घरात घालूनच जोड तू चांगली.
हा नाही यायचा, तुम्ही आहे की दोघं मिळून करू की.
मग काय दोघं मिळून करू?
हा मग
मला पण बाहेरची काम आहेत ना.
हा मग एक दिवस ती काम बाजूला ठेवा, हे काम कराय मदत करा.
अरे पण तुला सांगायला येड आहे म्हणजे मी.
आता काय मी काय केले तेव्हा घरातली काम
अरे होत नाही मग त्या दिवशी सांगायचं, दोन बाया लावून करून घेतला असतं ही.
होत आहे, तुमची मम्मी असल्या होत आहे सगळं. त्या अचानक गेल्या बाहेर, मी काय करायचं? नाही तर त्या मी केलो असतो की दोघी जण मिळून.
तू माझ्या आईवर जायला लागली का?
मी आईवर कुठं गेली तेव्हा वाद तुडू केला, फक्त म्हणलं तुमची मम्मी मी केलो असतो.
इथं खप कर तुझा, कर ही, कर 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 पटक्यास काम ही पेरून घ्यायचं आजची आज.
हो, हो, हो. काय चाललंय पाहुणे?
काय मामा 2 दिवस झाले तिला सांगतो ही गोळा करून घे गोळा करून घे, घरात टीव्ही बघत बसती या.
हा, आपण सांगतात म्हणजे असं सांगतात होय? हा,
आपण तिला प्रेमाने सांगून बघितलं, कसं सांगून बघितलं, तिला काय फरकच पडा नाही.
अहो, प्रेमाने सांगून बघितलं सगळं ठीक आहे, पण हे मारहाण करून काय होणार आहे का?
तिला मारलं नाही मी अजिबात. तिला इतरा की मामा काय मारहाण केली होय जावा.
आता माझ्या समोर तर लागा चांगलं पाडलं दिलं तुम्ही खाली.
अहो तिला सांगून तिला रानात चल म्हणलं की ती म्हणते घरची काम आहेत घरची काम आहेत.
अहो मग बरोबर आहे, घरची कामं बी बघायला लागतात. रानात येऊ नको असं नाही म्हणत मी तिला.
अहो पण घरची मला सांगा काम दिवसभर देतात का? तास 2 तासाचं काम आहे घरचं फक्त.
अहो दिवसभर नसन जात, पण मला तुम्ही सांगा, हे एवढं मोठं रानातलं गबाळ काढायचं म्हणताय तुम्ही, एकट्या बाईचं काम आहे का ते?
आपण तिला म्हणलं होतं ना 2 बाया लाव, तर म्हणली मी घेते काढून.
ए तुला लय अंगात मस्ती आहे का? एकट्याने होत असते का?
होत नाही पण माझ्या सासूबाई मी करते ना.
तिचं काय माहिती आहे का, तिला वाटलं असं आपलं दोन पैसे वाचते म्हणून म्हणली ती.
अहो पण आता पण मामा तुम्ही माझं ऐकून घ्या.
वेळ द्या ना थोडा तिला.
आता हे बघा, हे असं वातावरण ढगाळा आलं या. जर आज पाऊस झाला तर पेरणी कावा करायची?
कसं आहे माहिती आहे का, तिला घरात काम होती ना, तिचं काय चुकीचं नाही म्हणणं आणि तुमचं बी काय चुकीचं नाही. ती दोन पैसे वाचवाय बघती आणि तुम्ही वेळ वाचवाय बघताय. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, दोघांनी एक विचाराने करा ना. तुम्ही रानात जर समजा दोन बाया लावल्या असत्या तर जमलं असतं का नाही?
मग 2 बायांचं नाही, मी 2च्या जागेवर 4 लावित होतो. पण ती काय म्हणली अजिबात बाया लावायची नाही, माझं मी करून घेते. आता मला सांगा करून घेते म्हणल्याच्या पुढं पेरणीचा दिवस आहे इथं आणि घरात टीव्ही बघत बसण्यात काय मजा आहे का?
तू बी रानातली कामं करत जा आधी आणि मग ती टीव्ही बीव्ही बघायचा ना.
ते बघत नव्हते, घरात काम लय होती, नाही तर कधीच झालं असतं. हे उगं काय विचार करत नाही ती, काय नाही बघत नाही ती, काम करते का नाही, मग माझ्यावर कालवा करते ती.
हे बघा, आता तुमच्या घरात काय चालतंय त्यात मी काय लय लक्ष देऊ नाही शकत. किती झालं माझी पोरगी जरी असली तरी मी तुमच्या इथं पाहुणाच आहे, मी काय लय बोलणार नाही. पण जे काय आहे ते विचाराने करा तुम्ही. मारहाण करून काय होतंय का तुम्हीच सांगा बरं.
मामा मारहाण केलं नाही, फक्त त्याला ढकललं हे करायसाठी. तिला फक्त एवढं सांगा काम करीत जा म्हणावं.
आणि तू येळेत कामं करीत जा.
हम्म.
काय आहे, तू कामं दोन कमी कर, पण ह्यांनी काय सांगितले ते ऐकत जा. ते बी काय चुकीचं नाही ना सांगणार तुला.
हम्म.
होय पाहुणं. आणि तुम्ही बी चुकलं बिकलं तर थोडं सांभाळून घ्यायचं.
फक्त रानातली फक्त एवढीच काम आहे इथं, तरी असं म्हणल्यावर काय करायचं सांगा बरं.
आणि मग तुम्ही बी मला सांगा, एवढ्याशा कामासाठी एवढी तकतक करून जमते का? याच्यापेक्षा जर तुम्ही दोघांनी लावल्या 2-3 बाया एका दिवसात करून घ्यायचं आणि पिरून मोकळं व्हायचं. पडा ना का पाऊस पडला तर मग?
तीच आता तसंच करावं लागेल मामा. पण जर का आज पाऊस आला ना तर पेरणी डायरेक्ट 8 दिवस पुढे टाकायली. 2 दिवस चांगलं उघडलं होतं, पण दोन दोन दिवस तुमच्या पोरीने काहीच केलं नाही.
आता पाऊस आणि वारा ऊन काय आपल्या हातात आहे का? पण तुम्हाला एवढंच सांगतो मी, काय आहे, तुमचं वागणं वगैरे बोलणं चांगलं आहे, मी तुम्हाला लय चांगलं समजतोय, त्यामुळे तुम्हाला पोरगी दिली. तेव्हा तिला व्यवस्थित सांभाळून घ्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
मामा आतापर्यंत संभळीत चालू आहे, कधी काय कानावर आहे का?
आणि पुढं कधी येणार बी नाही ह्याची मला खात्री आहे. पण कळलं का तुम्हाला माझं काय म्हणणं आहे? एक विचाराने राहा म्हणजे झालं.
फक्त तिला सांगा मग थोडंफार समजून.
नाही ऐकन ना ती बी सांगितलेलं काय.
हम्म.
हे बघ, सुखी संसाराचा सगळ्यात सोपा मंत्र सांगू का तुला?
बोला.
नवऱ्याने चांगलं सांगितलेलं ऐकायचं आणि वाईट सांगितलेलं कानावाट सोडून द्यायचं, तेव्हाच तुमचा संसार सुखी होईल.
हम्म. हा.
बरोबर आहे. हा
कळलं? बरं आता मग आम्ही थांबू का जाऊ आता? तुमची कामाची गडबड आहे.
थांबा की आता ही घेतो करून, तोपर्यंत चला घरी.
चालतंय, या मग तुम्ही, तवर मी गाडी घेतो पुढं.
हा चालते चालते या. हे चल 10-15 मिनिट काढी.